Maratha Aarakshan: कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची, सदावर्तेंच्या याचिकेवरून कोर्टाने सुनावलं. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात दाखल केलेल्या मराठा आंदोलनाविरोधातील याचिकेवरील सुनावणी 2 आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आली आहे. तसेच हायकोर्टाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आदेशांची काय गरज असा सवाल राज्य सरकारला केला आहे. हायकोर्टाकडून मनोज जरांगे यांना देखील नोटीस जारी करण्यात आली आहे. आंदोलन करण्याचा उद्देश काय आणि कुठे करणार हे स्पष्ट करण्याचे निर्देश कोर्टाने जरांगे यांना दिले आहेत. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची, कोर्ट. या सुनावणी दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांनी हजारो ट्रॅक्टर्स आणि वाहन मुंबईत आल्यास वाहतूक कोंडी होईल आणि जनजीवन विस्कळीत होईल असा युक्तिवाद केला. यावर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवरून हायकोर्टाने राज्य सरकारला सुनावलं आहे. आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होणार नाही ही सरकारची जबाबदारी असल्याचे कोर्टाने म्हटले आहे. दरम्यान मुंबईतील आंदोलनाबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची तयारी असल्याची हमी राज्याचे महाधिवक्त्यांनी कोर्टात दिली आहे. जरांगे यांना पाठवलेल्या नोटिसीत कोर्टाने काय म्हटले? मनोज जरांगे किंवा त्यांच्या वतीने कुठल्याही प्रकारची परवानगी मागत प्रशासनाकडे किंवा पोलिसांकडे कुठलेही पत्र आलेले नाही असे सांगितले जाते. केवळ एक निनावी पत्र आझाद मैदानात आंदोलनाची परवानगी मागण्यासाठी दाखल झाले आहे. या पत्रावर कोणाचेही नाव किंवा सही नाही. हे पत्र जरांगे किंवा त्यांच्या वतीनेच आले आहे की नाही याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती नाही. याची दखल घेत आज हायकोर्टाने आझाद मैदान पोलिसांची वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि आंदोलक मनोज जरांगे या दोघांनाही नोटीस जारी केली आहे. तसेच त्यांना मुंबईच्या दिशेने लाखोंच्या संख्येने येणाऱ्या जनसमुदायाचे काय उद्दिष्ट आहे आणि ते कुठे येऊन आंदोलन करणार आहेत ही गोष्ट स्पष्ट करण्यास सांगितले आहे. जरांगे यांना 2 आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश. या नोटिसीवर त्यांना 2 आठवड्यानंतर होणाऱ्या सुनावणीत उत्तर देण्यास सांगण्यात आले. परंतु आंदोलकांना कोणत्याही प्रकारे रोखण्याचे आदेश किंवा निर्देश कोर्टाने दिलेले नाहीत. आता ही जबाबदारी राज्य सरकारची आहे. एवढ्या मोठ्या संख्येने ट्रॅक्टर, बैलगाड्या, वाहनं आदी लोक मुंबईत आले तर मुंबईतील जनजीवन विस्कळीत कसे होणार नाही हे आता राज्य सरकारला पाहावे लागणार आहे.
आता जरांगे यांच्या आंदोलनाबाबत राज्य सरकार काय भूमिका घेते हे पाहावे लागणार आहे. त्यामुळे सरकार जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखणार की त्यांना मुंबईत आंदोलन करण्याची परवानगी देणार हे पाहावं लागणार आहे. या 2 आठवड्यात एखादी मोठी घटना घडली तर सदावर्ते यांना हायकोर्टात दाद मागण्याची मुभा देण्यात आली आहे. धन्यवाद.